सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांना एक कोटीची भरपाई द्या ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी परभणीत हिंसाचार झाल्यानंतर पोलिसांनी अनेकांची धरपकड केली आहे न्यायालयीन कोठडीत सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू झालाय त्यानंतर वातावरण तापलंय राहुल गांधी यांच्यासह अनेकांनी सूर्यवंशींच्या कुटुंबाला भेट दिली तर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आज सकाळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि या भेटीत त्यांनी परभणी घटनेच्या संदर्भात महत्वाच्या मागण्या के केल्या आहेत परभणी प्रकरणातील पीडित सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना एक कोटी रुपयांची भरपाई द्यावी अशी मागणी ॲडव्होकेट आंबेडकर यांनी केली आहे आज सकाळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र यांच्या भेट झाली परभणीच्या संदर्भातली चर्चा झाली सोमनाथ सूर्यवंशी यांना जी मदत देण्यात आलेली आहे ती तात्पुरती आहे त्याच्यात वार काढण्यात यावी आणि एक कोटीची किमान त्यांना भरपाई देण्यात यावी त्यांच्या कुटुंबातल्या एका माणसाला शासनामध्ये नोकरीमध्ये घ्यावं त्याच्याचबरोबर लाठीचार्ज हा ओ एसपी किंवा आय जीच्या अधिकाराखाली झालेला नाही तर खालच्या अधिकाऱ्यांनी स्वतःहूनच त्या ठिकाणी केलेलं आहे त्याची ज्युडिशियल चौकशी झाली पाहिजे आणि त्याच्याचबरोबर ज्या नागरिकांना मारण्यात आलेला आहे हातपाय तुटलेले आहेत बेधम मारण्यात आलेला आहे अशांना पोलिसांच्या विरोधात कारवाई करण्याचा अधिकार असला पाहिजे आणि ते जर एफ आय आर नोंदवत असतील तर ती एफ आय आर नोंदवल्या गेली पाहिजे ही मागणीसुद्धा मान्य करण्यात आली वस्त्यांमध्ये जाऊन ज्यांची घरं मोडण्यात आलेली आहेत दरवाजे मोडण्यात आलेले आहेत अशा न असताना शासनाने कॉम्पन्सेशन द्यावं तर ते, ते कॉम्पन्सेशनसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी मान्य केलं आहे अशी असणारी परिस्थिती आहे यालाच अनुसरून अनेक प्रश्न झाले की ज्याच्यामध्ये आदिवासींचा सुद्धा झाला डायरेक्ट पेमेंट जे होत आहे त्या संदर्भातली सुद्धा चर्चा झाली आणि या चर्चेच्या माध्यमातून रिटायर्ड डिस्ट्रिक्ट जज किंवा रिटायर्ड हायकोर्ट जज याची नेमणूक करून ती चौकशी करण्यात यावी ही सुद्धा मागणी त्या ठिकाणी मान्य करण्यात आली रिपोर्ट एसबीएन मराठी परभणी